नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील खारबाव येथील शिवनेरी नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित भिवंडी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडली. संस्थापक अध्यक्ष कमलाकरजी तांगडी, अध्यक्षा सौ दमयंती तांगडी, उपाध्यक्ष महाजीव हांडवा, संचालक गुरुनाथ म्हात्रे, विनोद म्हात्रे, प्रवीण पाटील, मंगलदास म्हात्रे, कमलाकर खारखंडी, रतिलाल नाईक, अमृत देवळीकर, सौ सुनीता म्हात्रे, तज्ज्ञ संचालक अविनाश पाटील, तज्ज्ञ संचालक स जय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी भोईर, सल्लागार योगेश म्हात्रे व सर्व वसुली प्रतिनिधी स्वराज्य तोरणचे किशोर पाटील. संचालक मंडळाने आपले मनोगत व्यक्त केले. सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार करण्यात येऊन कार्यक्रम संपवण्यात आला.
कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित श्रोतांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पण मी विनंती करतो की दीप प्रज्वलनासाठी पुढे यावे. म्हात्रे साहेब यांनी पण पुढे यावे दीप प्रज्वलनासाठी. संचालक
या पुढे या पुढे या.
खाली ठेव. खाली खाली.
दर्शन घेतले का सगळ्यांनी?
दर्शन घ्या, दर्शन घ्या पहिल्यांदा. विनंती करतो.
एकवीसवी अधिमंडळाची वार्षिक बैठकीसाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. शिवनेरी पतसंस्था ही नऊ फेब्रुवारी गणरायाच्या पूजनानंतर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.
आपल्या संस्थेची स्थापना दोन हजार चार साली आपल्या संस्थेचे संस्थापक कमलाकर तांगडी साहेब यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केली. आपल्या संस्थेला आज एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यावेळेला आपल्या सुरुवातीला दोनशे तीस सभासद.
मागील वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी दिनांक एकोणतीस सात दोन हजार तेवीसच्या सभेचे इतिवृत्त पतसंस्थेचे कोपर शाखेच्या शाखा अधिकारी सौ उज्ज्वला खुशाल गुळवी यांनी सभेपुढे वाचून दाखविले असता ते ठरवल्याप्रमाणे बरोबर असल्यामुळे त्यावर साधक बाधक चर्चा होऊन सदर इतिवृत्त सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक श्री सचिन दत्तात्रय पाट सत्यवान पाटील, अनुमोदक श्री मयूर मंगलदास म्हात्रे.
जर आपण आपल्या संस्थेचा जर आपण विचार केला तर जेव्हा आपण समाजामध्ये फिरत असतो किंवा आपण जेव्हा माणसांमध्ये फिरत असतो तेव्हा लोक आपल्याला सहज बोलतात की हा अमुक संस्थेचा कर्मचारी आहे का हा शिवनेरीचा कर्मचारी आहे. तर या शिवनेरीबद्दल बोलायचं झालं तर शिवनेरीने आपल्याला एक विशिष्ट प्रकारची ओळख प्रत्येकाला करून दिलेली आहे. त्यात कोणीही असेल, कर्मचारी असेल, दैनंदिन ठेव प्रतिनिधी असेल, संस्थेचे सर्व संचालक असतील आणि संस्थेचं आपलं या भिवंडी तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिकसुद्धा आहे.
घेतला त्यावेळची परिस्थिती अतिशय दयनीय होती. आम्ही तर सतराला जॉईन झालो, पण याच्या अगोदरची परिस्थिती त्यांनी खूप मेहनत. दोन हजार चारला एक रूम घेतला, त्या रूममध्ये खिडकी नव्हती, पंखा नव्हता. आमचे कार्यकारी अधिकारी भोईर साहेब बोलतो, आमचे असा घाम फुटाचा का आमचे कपडे ओले व्हायचे, पण आम्ही जिद्द सोडली नाही. आणि दोन हजार चार साली लावलेला हा शिवनेरी पंचायती रुपयेचा एक छोटासा रोपटा आज या एकवीस वर्षामध्ये आपल्याला मोठ्या वटवृक्षामध्ये, विशाल मोठ्या वटवृक्षामध्ये बघायला मिळत आहे. सोनवणे.
शुभ आकडा निश्चितच या संस्थेचा आजपर्यंत एकवीस वर्षापर्यंत शुभ झालेलाच आहे आणि पुढे असा शुभ होईल, कारण आमचं जे वातावरण आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीचे आहे. कारण कुठल्याही प्रकारचा इथं राजकारण नाही, कारण इथं आल्यानंतर आम्ही शिवनेरी कुटुंबाप्रमाणेच राहतो आणि हा शिवनेरी कुटुंब कसा पुढे नेता येईल याच्यासाठी प्रत्येक संचालक अध्यक्ष कोणीही असेल, सर्वच अध्यक्ष आम्ही समजतो. एक हा नावासाठी अध्यक्ष असतो, पण निर्णय घेताना सर्वांचा निर्णय हा एकच मानला जातो. अशा प्रकारचा हा संचालक मंडळ आहे. आणि या संचालक म्हणून आपण लोकांना कामाला कसं आपल्याकडं.
तसेच मला चालेल, बाळनाथ पाटील साहेबांना विनंती करतोय, तक्रार निवारण समितीचे आपले सदस्य.
मध्ये या पतपेढीने जी वाटचाल केलेली आहे ती मला वाटते कुठल्याही पतपेढीची वाटचाल माझ्यासमोर झालेली नाही आहे असं मी निश्चित मानतो. कारण दोन हजार चारला ही पतपेढी तांगडे साहेबांनी स्थापन केली, त्यावेळेला आम्हाला आमंत्रण होतं, पण आर्थिक परिस्थिती आणि संसाराचा बोजा असल्यामुळं मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये, परंतु एकवीस वर्षामध्ये ही वाटचाल झालेली आहे की तुटपुंज्या तुटपुंज्या व्यवहारावर आज बारा कोटीच्या घरामध्ये या पतपेढीचं भांडवल गेलेलं आहे. म्हणजे
चारला शिवसेनेचं काम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून ही सगळी शिवसेनेचीच मंडळी होती तेव्हा, आता थोडीशी विभक्त झालेली इकडे तिकडे, पण शिवसेनेचीच होती. तांगडी साहेबांनी एक विषय आणला का म्हटलं आपण सहकार क्षेत्रामध्ये आपण गेलो पाहिजे आणि तांगडी साहेबांच्या शब्दाला ताबडतोब इथं बसलेले बरीचशी मंडळी आहेत, ताबडतोब कुठलाच विचार न करता त्याला सहमती आम्ही सर्वांनी दिली.
याची सुरुवात फार खडतर झाली, कठीण परिस्थितीमध्ये याची सुरुवात झाली. कारण त्यावेळेस सहकार क्षेत्र हा या या भागात कोणाला माहिती नव्हता. एक सह्याद्री पतपेढी स्थापना झालेली आदरणीय विश्वाजीत हळेसाहेब यांच्या माध्यमातून. थोडासा त्यांचाही अभ्यास आमच्यासाठी उपयोगी पडला आणि आम्ही सर्वांनी ठरवलं. पुढाकार तांगडी साहेबांचा होता, साथ देणारे आम्ही सर्व होते. प्रत्येकी अमुक अमुक सभासद झाले तर तुम्हाला संस्था स्थापन करता येईल म्हणून प्रत्येक संचालकाने त्यावेळेस मला वाटतं सभासद फॉ फी तेव्हा शंभर रुपये काहीतरी होती ना, शंभर रुपये सभासद फी होती. असे प्रत्येकाला एक टार्गेट दिला, प्रत्येकाने पन्नास कुणी शंभर सभासद तयार केले. स्वतःच्या खिशातून प्रत्येक संचालकाने हे पैसे भरले. त्यावेळेस पाच भरले, कोणी दहा भरले, असे करून ती संस्था स्थापन झाली.
नंतर मग मला असं वाटलं माझ्या गावात ही पतसंस्था आहे. आता भाषणामध्ये जे झालं ते समजून जा की पतसंस्था कशा असतात आणि कसं असायला पाहिजे. तर या संस्थेवर माझा पक्ष वेगळा असेल तरी आमचा आम्ही ते पक्ष कधी पाहत नाही. या संस्थेचा एक व्यवहार चांगला वाटला. माझ्या गावात ही पतसंस्था आहे, पण माझी ठेव तिथे न ठेवता मी ते का ठेवली त्याचा अर्थ तुम्हाला समजून घ्या.
पिढी कशी झाली हे सगळ्यांना माहिती आहे आणि जवळजवळ भिवंडी तालुक्यामध्ये हे शिवनेरीची कथा व्यथा सगळ्यांना माहिती झालेली आहे, शिवनेरी कशी आहे. कारण ही पतपेढी जेव्हा निर्माण झाली आणि त्यावेळेस खरोखर आम्हाला मार्गदर्शनाची गरज होती, तर प्रथम मार्गदर्शन आम्हाला थळे साहेबांचं मिळालं. कारण आवर्जून मी प्रत्येक भाषणामध्ये त्यांचं, कारण त्यांच्या जवळ बसून बसून माझ्या डोक्यात एक भूत घुसलं ते सहकार संस्थेचं, आणि त्याच्यानंतर मी ही पतसंस्था निर्माण केली. त्याच्यानंतर दुसरं मार्गदर्शन म्हणजे आम्हाला नितीन पाटील साहेब खरोखर मोलाचं आणि योग्य मार्गदर्शन करणारे आणि कोणताही उणीव न ठेवणारे, कोणाची पर्वा न करणारे, स्वच्छ कारभार करणारे असे आम्हाला मार्गदर्शन भेटलं त्यांचं. त्यामुळे आमची ही पतसंस्था जवळजवळ आता बरेचसे लोक साहेब वटव मला होणार आहे, त्यासाठी आम्ही प्रस्ताव मांडला आणि ह्या प्रस्ताव भिवंडी तालुक्यातून तीन प्रस्ताव गेलेत. तर त्या प्रस्तावामध्ये जवळजवळ आपली शिवनेरी पतसंस्था बसते, कारण एकशे पाच मार्क्स पाहिजे होते, त्याला मार्क्स बसलेत. तर त्याच्यात पहिला बक्षीस सत्कार आणि बक्षीस एक लाख रुपयाचा आहे धनादेश, दुसरं एकावन्न हजार, तिसरं पंचवीस हजार. तर मला तरी मी हे जाहीर करतो की आम्हाला एक नंबर नाही मिळाला तरी तिसरा नंबर हे शंभर टक्के मिळणारच, ही अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि याचं विशेष म्हणजे मेहनत शिवाजी भोईर, गणेश म्हात्रे, विशाल पाट विशाल नाईक आणि त्यांचे सहकारी सर्व यांनी मेहनत केली आणि यांच्या सोनवणे साहेबांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं. बरं त्यांचं काम असेल, परंतु ह्या शिवनेरीसाठी खरोखर त्यांच्यावर त्यांचं प्रेम आहे, कारण ते स्वतःची पतसंस्था समजून ते वसुली करतात.
आणि मी तर याच्या आधीसुद्धा जाहीर केलेलं आहे की आमची पतसंस्था अशी आहे की माझे संचालक, माझे सहकारी आणि कर्मचारी कितीही तुम्हाला कर्ज दिला तरी एक रुपयाचा तुमच्याकडनं लाच हे घेणार नाहीत किंवा चहासुद्धा पिणार नाहीत. जर कर्मचारी किंवा संचालकांनी लाच घेतली, मला असं निदर्शन आणून द्या, जोड होऊन घरी बसतात, पण त्यांना काहीतरी काम पाहिजे. मग ही पतसंस्था उभारण्याचं आमचं कारण तेच आहे की चार लोकांना, चार मुलांना काम मिळेल, चार संसार आपल्यापासून चालतील आणि आम्हाला कोणतीही अपेक्षा न ठेवता आम्ही त्यांना सहकार्य करत असतो. आता एवढी आम्ही संचालक, माझे सहकारी आणि स आमच्या शिवनेरी पतसंस्थेमध्ये कोणताही मी निर्णय घेतला त्याला मधी मला कधीही कोण विरोध करत नाही. एवढा माझा माझ्यावर माझ्या सहकाऱ्यांचा विश्वास आहे. नवीन असो, कर्मचारी असो, तो माझा कुटुंबदार झालाच पाहिजे असं आमचं एक ब्रीदवाक्य आहे. आणि पहिल्यापासून मी सर्व सं दैनंदिन प्रति ठेव प्रतिनिधींना, कर्मचाऱ्यांना सर्व वॉर्निंग दिलेली आहे की कोणत्याही पतसंस्थेचा आपल्याला उहापोह करायचा नाही, कोणाचं नाव घ्यायचं नाही. आपली पतसंस्था कशी चालेल, आपली संस्थेला कसा फायदा होईल, आपली संस्था कशी वाढेल याप्रमाणे आपण काम करायचं आहे.
मध्ये माझी नियुक्ती झाल्यानंतर मी बघितलं की भिवंडी तालुक्यामध्ये सगळ्या संस्था मार्केट लाईनमध्ये आहेत. शिवनेरी एकच संस्था अशी आहे की इकडे वसई, इकडे भिवंडी तालुका, आणि ग्रामीण भागात संस्था कशी चालते मला हे बघायचं होतं.
आपण सर्व उपस्थित आहात. गेली वीस वर्ष या पतसंस्थेचा ऑडिटर म्हणून मी काम करत आहे. त्यामुळे या पतसंस्थे संचालक मंडळाशी, कर्मचाऱ्यांशी, एजंटशी आणि बऱ्याचशा सभासदांचा माझा जवळून संबंध आलेला आहे. त्यामुळे या पतसंस्थेने खाल्लेले धक्के आणि कंप्लेंट या सगळं मी जवळून पाहिलेलं आहेत, अनुभवलेलं आहेत. कोणत्याही प पतसंस्थेच्या बाबतीत संचालक मंडळाची एखाद्या संस्थेवर जितकी अधिक भक्ती तितकी त्या संस्थेची प्रगती असं मी पहिल्यापासून मानतो. गेली पस्तीस वर्ष मी सहकार क्षेत्रात आहे आणि मला अनु आलेल्या अनुभवांतून मी हे नेहमी सांगतो की एखाद्या पतसंस्थेवर जेवढी संचालकांची भक्ती असते तेवढीच त्या संस्थेची प्रगती असते. या शिवनेरच्या बाबतीत मी इतकंच सांगेन, या पतसंस्था संचालक मंडळ हे नेहमी या पतसंस्थेला रोजच्या रोज अर्धा एक तास वेळ देत आलेला आहे. आपला कोणताही वैयक्तिक आपला वेळ हा स संस्थेसाठी खर्च केलेला आहे.
इथे इकडे जरासं पुढे येऊन काढा तुम्ही.
पाण्यामध्ये मग
पुढील सन्मान करण्यासाठी आज
केले.
कार्यक्रम आहे तिथं आहे.
आम्ही येतो ना बरोबर. इथे बघा. लांबून घ्या, हवा.
तरी चालेल, पण पतसंस्था पुढे जाते ना, त्याचाच अभिमान आहे.
थांबा नाही.